Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
आज या ठिकाणी विधानसभेच्या निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे आणि मग आपल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये दोनशे सव्वीस या मतदारसंघामध्ये राहुलदादा पुंडलिक जगताप पाटील हे उमेदवार म्हणून, अपक्ष उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे आणि त्यांना पाठिंबा आपण दिलेला. अनिल ठवाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी ग्रामपंचायत सरपंच आढळगाव, त्याचबरोबर जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य म्हणूनही मी काम केले आणि समाजाचं काम गेले पंचवीस वर्ष पंचायत राजच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न चालवलेला. या ठिकाणी विधानसभेची निवडणूक प्रचार शेवटच्या टप्प्यात आलाय, आरोप प्रत्यारोप चालू आहे. परंतु माझं मत असं याच्यातून एक तयार झालं की बाबा आपल्याला या ठिकाणी चांगला उमेदवार, सज्जन उमेदवार म्हणून राहुल जगताप यांची निवड आपण केलेली आहे आणि ते अपक्ष उमेदवारी त्यांनी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ दोनशे सव्वीस मध्ये केली आणि अनेक गावामध्ये परवा आढळगाव जिल्हा परिषद गट घेतला, अनेक गावामध्ये आम्ही फिरतोय, त्या ठिकाणी तरुणांचे थावेचे थावे तयार झालेले आहेत. आमचं मत हे राहुल जगतापच्या रोड रोलरला आहे, आमचं मत हे विकासाला आहे, आमचं मत कुकडीच्या पाण्यासाठी आहे, आमचं मत हे माणिकडोह आणि डिंभ्याच्या बोगद्याच्या संदर्भामध्ये आमचं मत आहे, आमचं मत हे विकासाला द्यायचंय. उद्याच्या काळामध्ये वेगळी क्रांती या तालुक्यामध्ये होणार. राहुलदादा जगताप असज्जन आणि सरळ पोरगा या निवडणुकीमध्ये विधानसभेला व्हाय आणि आमदार होणार आहे, कुठलीही मनात शंका नाही. जरी महाविकास आघाडीचा प्रयत्न तिकिटाचा झाला, तिकीट मिळालं नाही, परंतु तरीही साहेबांच्या छत्राखाली या ठिकाणी राहुलदादांनी ही निवडणूक लढवली. जनतेची उमेदवारी त्यांना, लोकांची उमेदवारी त्यांना. गेले दहा पंधरा वर्ष झालं समाजाचं काम राहुलदादा जगताप हे करताय आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी चाळीस वर्ष या तालुक्यात आमदारकी केली, मंत्रीपद भोगलं, उपभोगलं, पालकमंत्री झाले, त्यांनी या तालुक्याचा विकास केला नाही. तीन दिवस झाला आम्ही प्रचारात या ठिकाणी फिरतोय, काय रस्त्याची अवस्था या तालुक्यातल्या वाईट आहे आणि आमदार तर सांगतात मी दोन हजार कोटी रस्त्यासाठी आणले, अठराशे कोटी आणले, हे पैसे नेमके गेले कुठं? काम तर सुरू नाही, अनेक कामं बंद आहेत आणि मग या ठिकाणी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मिनी एमआयडीसीचा प्रश्न एकोणीसशे चौऱ्याऐंशी ऐंशी ला त्यांनी घोषणा केली, तेही मिनी एमआयडीसी झाली नाही, तरुणांच्या हाताला काम नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी कुकडी, माणिकडोह आणि डिंभ्याचा बोगदा तो सुद्धा प्रश्न सुटायला पाहिजे होता, परंतु तोही प्रश्न सुटलेला नाही. आणि म्हणून प्रत्येक उन्हाळ्यामध्ये या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या माती दुष्काळ येतोय, पिके जळून जात आहेत, पण पाणी कुकडीचं मिळत नाही, ही शोकांतिका आहे. आणि अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. ज्या राज्यकर्त्यांनी चाळीस वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून काम केले त्यांनी या तालुक्याचा विकास केला नाही, स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने त्यांनी केला आणि त्यांचा मुलगा पुन्हा रणांगणात विधानसभेच्या निवडणुकीच्या उभा राहिलेला आहे. आणि म्हणून आमचं मत तरुणांचं तयार झालेलं की आमचं मत हे राहुल जगतापच्या रोड रोलरला आहे, आमचं मत हे विकासाला आहे, आमचं मत मिनी एमआयडीसी होण्यासाठी आहे, आमचं मत पाणी डिंबराचा बोगदा होण्याच्या संदर्भामध्ये आहे, आमचं मत गोडचं पाणी मिळालं पाहिजे म्हणून आहे. साखळाची योजना झाली पाहिजे. चिचोंडी पाटील आणि तिकडले दोन गट आपल्याकडे आहेत, वाळकी गट, ते गट सुद्धा खऱ्या अर्थानं तिकडं आम्ही प्रचाराला गेलो असता चांगले साथ तरुणांचे थावेचे थावे राहुल दादा जगताप यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण हे सगळं करत असताना विधानसभेची निवडणूक चाललेली आहे आणि या निवडणुकीमध्ये बबनदादा पाचपुतेंचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते उभा आहेत. परंतु या ठिकाणी अशी एक चर्चा सुरू झाली, तरुणांमध्ये जोश आलेला, प्रत्येक गावामध्ये पाहतोय आम्ही माता भगिनी म्हातारी माणसं तयार झाली. आमचं मत रोड रोलरला, वीस तारखेला मतदान केंद्रावर जा, मताची क्रांती करा, इतिहास करा. आणि राहुल दादा जगताप यांचं जे दहा नंबरचं चिन्ह आहे त्या समोरचं बटन दाबून रोड रोलर या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून राहुल दादा जगताप यांना महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये उच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं काम उद्याच्या काळात आपल्याला करायचे. आणि ज्या ज्या प्रश्न राहिलेले आहेत, रेल्वे गेटला साधं गेट म्हणजे पूल झाला नाही, भुयारी मार्ग नाही, वरळ नाही, आणि प्रत्येक वेळेला काष्टीला त्या ठिकाणी जाताना, दौंडला जाताना त्या ठिकाणी अडचण निर्माण होते. अनेक वेळ त्या ठिकाणी प्रत्येक वाहनाला थांबावं लागतंय, गेट पडतंय, तो सुद्धा प्रश्न बबनदादांनी निकाली काढला नाही. आणि म्हणून या तालुक्यामध्ये तीन चार दिवस झाले फिरत असताना प्रचाराच्या माध्यमातून एकही रस्ता धरून राहिलेला नाही, एकही रस्ता नीट राहिलेला नाही. लोकांसाठी आम्ही रात्रंदिवस काम करतोय. मी पंचायत राजमध्ये गेले वीस पंचवीस वर्षापासून जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून, पंचायत समितीचा सदस्य म्हणून अनुराधा ठवाळ त्या सुद्धा आता उपसरपंच आढळगाव ग्रामपंचायती आहे आणि समाजासाठी काम करणारा आम्ही एक कार्यकर्ता, एक नेता या ठिकाणी निवडलेला. या तालुक्याचे माजी सभापती पुंडलिकराव जगताप पाटील यांचा दादांना आणि या मतदारसंघाला सुद्धा आशीर्वाद आहे. अनेक वर्ष त्यांनी समाजाची सेवा केली आणि या ठिकाणी आता कारखान्यावर दोन मोठे उभा मत द्यायचं कोणाला? त्या ठिकाणी दोन वेळा आमदार बापू नाही केलं होतं, बापूचे विचार वेगळे होते, परंतु आता आता मात्र त्यांच्या घरातच पुन्हा घराणेशाही या पाचपुते नागवडेच्या तयार झाली आणि ही क्रांतीची मशाल त्यांनी पेटवलेली आहे, पण तीच नाही. या ठिकाणी राहुल जगतापच्या रोड रोलर हे चिन्ह आम्हाला चालणार आहे. शेतकऱ्यांसाठी, गरीब माणसासाठी राहुल दादा जगताप गेले अनेक वर्ष काम करतायत आणि म्हणून माझ्या आपल्याला आग्रहाची नम्रतेची विनंती, श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना, म्हाताऱ्या माणसांना विनंती आहे, तरुण पोरांना विनंती आहे की आपलं मत राहुल जगताप यांच्या रोड रोलरला वीस तारखेला मतदान केंद्रावर जा, मताची क्रांती करा, इतिहास करा आणि मताचा पाऊस मारा, अशा प्रकारची विनंती आपणाला मी या ठिकाणी करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.